नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वृश्चिक राशी परिवार. वृश्चिक राशी 14 जानेवारी मकर संक्रांतीनंतर नशिबाचा जबरदस्त होणार कायापालट. या 3 चमत्कारिक घटना तुमच्या डोळ्यात पाणी आणतील. नमस्कार वृश्चिक राशीच्या प्रिय बांधवांनो, आज आपण हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करू इच्छिते. आज आपण 14 जानेवारी मकर संक्रांतीनंतर वृश्चिक राशींच्या जातकांच्या आयुष्यात घडणाऱ्या अशा 3 चमत्कारिक घटनांबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या केवळ बाह्य जीवनातच नाही तर तुमच्या अंतर्मनातही मोठा बदल घडवू शकतात. तसेच अनेक वृश्चिक राशींच्या जातकांनी मला विचारले होते की राशीनुसार काही उपयुक्त उपाय किंवा दैनंदिन वापरासाठी योग्य वस्तू कोणत्या आहेत. म्हणूनच मी या व्हिडिओमध्ये वृश्चिक राशींच्या जातकांसाठी काही उपयुक्त आणि विश्वासार्ह प्रॉडक्ट खाली टॅग केलेले आहेत. तुम्ही एकदा नक्की त्या प्रॉडक्ट्सवरती क्लिक करून पहा, कारण हे प्रॉडक्ट सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी, मन अधिक स्थिर ठेवण्यासाठी आणि ग्रहदोषांचा प्रभाव कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. जर तुम्हाला योग्य वाटले तर तुम्ही ते नक्कीच खरेदी करू शकता. आता चला तर मग शांत मनाने आणि विश्वासाने पाहूया संक्रांतीनंतर तुमच्या नशिबात नेमके कोणते बदल घडणार आहेत ते. वृश्चिक राशींच्या प्रिय बांधवांनो, 14 जानेवारीनंतर मकर संक्रांतीनंतर तुमच्या आयुष्यात एक अत्यंत महत्त्वाचा अध्याय सुरू होत आहे. ही संक्रांत केवळ ऋतू बदलांची नसून नशिबाच्या प्रवाहात मोठा बदल घडवून आणणारी ठरणार आहे. अनेक महिन्यांपासून तुम्ही ज्या संघर्षातून, मानसिक ताणातून आणि अनिश्चिततेतून जात आहात त्यावर आता हळूहळू उत्तर मिळू लागणार आहे. शनीच्या संक्रमणामुळे कर्मफळाचा वेग वाढत असून पूर्वी केलेल्या चांगल्या कर्माचे फळ मिळण्याची वेळ जवळ येत आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिल्यास ही वेळ आत्मपरीक्षणाची समाप्ती आणि आत्मविश्वासाच्या पुनर्जन्माची आहे. तुम्हाला वाटत होते की देव तुमची परीक्षा घेत आहे, पण प्रत्यक्षात तो तुम्हाला अधिक मजबूत बनवत होता. संक्रांतीनंतर तुमची अंतर्गत ऊर्जा पुन्हा जागृत होईल. मनात एक नवा विश्वास निर्माण होईल की आता काहीतरी चांगले घडणार आहे आणि हे जाणवणेच बदलांची पहिली पायरी आहे. वृश्चिक राशींचा स्वामी हा मंगळ असून तो साहस, धैर्य आणि संघर्षाचे प्रतीक मानला जातो. गेल्या काही काळात मंगळाची स्थिती तुम्हाला सतत संघर्षाकडे ढकलत होती, परंतु मकर संक्रांतीनंतर मंगळ आणि शनी यांचा एक विशेष योग तयार होत आहे, जो संयम आणि परिश्रमाला यश देणारा आहे. हा काळ तुम्हाला शिकवतो की शांतपणे घेतलेले निर्णयच दीर्घकाळ टिकणारे असतात. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा शनी कर्मस्थानातून अनुकूल दृष्टी देतो तेव्हा व्यक्तींच्या आयुष्यात स्थैर्य येऊ लागते. तुमच्यासाठी हा काळ नशिबावर अवलंबून राहण्याचा नाही, तर स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवण्याचा आहे. देवाची कृपा अशाच लोकांवर होते जे प्रयत्न थांबवत नाहीत. संक्रांतीनंतर तुम्हाला स्वतःत एक वेगळे सामर्थ्य जाणवेल. हे सामर्थ्य तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करेल.
जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे 3 वेळा नक्की टाईप करा. पहिली चमत्कारिक घटना तुमच्या आर्थिक जीवनाशी संबंधित असणार आहे. जिथे पैसे अडत होते, जिथे उत्पन्न कमी वाटत होते, तिथे अचानक एक मार्ग खुला होताना दिसेल. हे एखाद्या नवीन संधीच्या रूपात असू शकते किंवा जुने अडकलेले पैसे मिळण्याच्या स्वरूपातही असू शकते. ज्योतिषशास्त्र सांगते की संक्रांतीनुसार गुरुचा अनुकूल प्रभाव धनभावावर पडतो, त्यामुळे उत्पन्नाचे नवे स्रोत होण्याची शक्यता वाढते. विशेष म्हणजे ही संधी तुम्हाला अगदी अपेक्षेविना मिळू शकते. जेव्हा देव देतो तेव्हा तो वेळ आणि मार्ग दोन्हीही बदलतो. ही घटना तुम्हाला भावनिकदृष्ट्या हलवून टाकेल, कारण जिथे आशा सोडली होती तिथूनच मदत मिळेल. हे केवळ पैसा नसून तुमचा हरवलेला आत्मविश्वास परत मिळण्याची सुरुवात असेल. या आर्थिक बदलांमुळे तुमच्या मनावर असलेले ओझे हळूहळू हलके होईल. सतत चिंता करणारे मन आता थोडे शांत होईल. वृश्चिक राशींचे लोक मनात सगळे साठवून ठेवतात आणि त्यामुळे त्यांना मानसिक थकवा जास्त जाणवतो. पण संक्रांतीनंतर ग्रहस्थिती अशी आहे की तुमच्या मनातील नकारात्मक विचारांची साखळी तुटू लागेल. ध्यान, प्रार्थना किंवा साधी सकारात्मक दिनचर्या याकडे तुमचा ओढ वाढेल. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा काळ मनशुद्धीचा आहे. जेव्हा मन शांत होते तेव्हाच योग्य निर्णय जन्म घेतात. तुम्हाला जाणवेल की समस्या तितक्या मोठ्या नव्हत्या जितक्या मनात वाटत होत्या. हा बदल हळूहळू पण खोलवर परिणाम करणारा असेल. त्यानंतरची दुसरी चमत्कारिक घटना म्हणजे तुमच्या नातेसंबंधांशी निगडीत असणार आहे. गेले काही महिने ज्या नात्यांमध्ये दुरावा, गैरसमज किंवा मौन निर्माण झाले होते तिथे संवादाची सुरुवात होईल. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्राची अनुकूल स्थिती संबंधांमध्ये सौम्यता आणि समजूतदारपणा वाढवते. एखादी व्यक्ती जी तुमच्यापासून दूर गेली होती ती पुन्हा संपर्क साधू शकते. ही घटना तुमच्या डोळ्यात पाणी आणणारी ठरू शकते, कारण भावनिक जखमा भरून येण्याची प्रक्रिया सुरू होईल. हे केवळ प्रेमसंबंधांपुरते मर्यादित नसेल तर कुटुंबातील नाते, मैत्र मैत्रीण किंवा जुने सहकारी यांच्याशी संबंधित असू शकते. देव कधीही नात्यांना कायम तोडत नाही, तो फक्त वेळ देतो हे लक्षात ठेवा. या नातेसंबंधातील बदलांमुळे तुम्हाला भावनिक आधार मिळेल. वृश्चिक राशींचे लोक हे बाहेरून कडक दिसले तरी आतून अतिशय संवेदनशील असतात. जेव्हा कुणी मनापासून समजून घेतं तेव्हा ते मन पूर्णपणे फुलं होतं. संक्रांतीनंतर तुम्हाला हे जाणवेल की तुम्ही एकटे नाही आहात, कोणीतरी आहे जो तुमच्या भावनांचा आदर करतो. हा भावनिक आधार तुम्हाला आयुष्यात पुढे जाण्यासाठी मोठी ऊर्जा देईल. अध्यात्म सांगते की योग्य माणसे योग्य वेळी आयुष्यात येतात आणि हा काळ तुम्हाला त्याचा अनुभव देईल.
जर तुम्ही याच्याशी सहमत असाल तर होय, मी सहमत आहे असे नक्की टाईप करा. भाग्यवान ठराल. त्यानंतरची पुढची तिसरी चमत्कारिक घटना ही सर्वात खोल परिणाम करणारी चमत्कारिक घटना तुमच्या अंतर्मनाशी संबंधित असेल. तुम्हाला अचानक आयुष्याचा अर्थ अधिक स्पष्टपणे समजू लागेल. जे प्रश्न तुम्हाला सतावत होते त्यांची उत्तरे तुम्हाला तुमच्याच आत सापडू लागतील. ग्रहस्थिती सूचित करते की हा आत्मजागृतीचा काळ आहे. ध्यान, जप किंवा शांत एकांत यातून तुम्हाला विशेष समाधान मिळेल. हे समाधान बाह्य यशापेक्षा अधिक मौल्यवान असेल, कारण जेव्हा माणूस स्वतःला ओळखतो तेव्हा तो कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाऊ शकतो. ही घटना ऐकून अनेक वृश्चिक राशींच्या लोकांच्या डोळ्यात अश्रू येऊ शकतात, कारण आतून बरे होण्याची प्रक्रिया सुरू होईल. या आत्मजागृतीमुळे तुमचे निर्णय अधिक परिपक्व होतील. पूर्वी जे निर्णय भावनेच्या भरात घेतले जात होते ते आता समजूतदारपणे घेतले जातील. ज्योतिषशास्त्र सांगते की जेव्हा चंद्र मनावर सकारात्मक प्रभाव टाकतो तेव्हा भावनिक स्थैर्य मिळते. हा काळ तुम्हाला संयम शिकवेल. तुम्हाला हे उमगेल की प्रत्येक उत्तर तात्काळ मिळायलाच हवे असे नाही. काही गोष्टी वेळ आल्यावरच स्पष्ट होतात. हा दृष्टिकोन तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी हा काळ कर्मशुद्धीचा आहे. पूर्वी केलेल्या चुका, अपयश किंवा चुकीच्या निवडी याबद्दल मनात अपराधीपणा होता. तो हळूहळू आता कमी होईल. अध्यात्म सांगते की पश्चाताप म्हणजे शिक्षा नसून शुद्धीकरण असते. संक्रांतीनंतर तुम्हाला स्वतःला माफ करण्याची ताकद मिळेल आणि हीच खरी मुक्ती आहे. जेव्हा माणूस स्वतःला माफ करतो तेव्हाच पुढे जाण्याचा मार्ग हा मोकळा होतो. या काळात तुम्हाला काही संकेत मिळू शकतात. स्वप्न, अचानक भेटी किंवा एखादे वाक्य जे तुमच्या मनात खोलवर स्पर्श करेल. ज्योतिषशास्त्रात याला दैवी मार्गदर्शन मानले जाते. हे संकेत दुर्लक्ष करू नका, कारण अनेकदा देव शब्दात नाही तर अनुभवातून बोलतो. तुम्ही जितके शांत राहाल तितके हे संकेत स्पष्ट होतील आणि हा काळ तुम्हाला अंतर्मुख होण्याची संधी देतो. कामकाजाच्या दृष्टीनेही हा काळ स्थिरतेकडे नेणारा आहे. ज्या ठिकाणी सतत अडथळे येत होते तिथे आता हळूहळू मार्ग सुकर होईल. मोठा उडी मारण्यापेक्षा छोटे पण ठाम पावले टाकणे फायदेशीर ठरेल. शनीचा प्रभाव सांगतो की संयमाने केलेले प्रयत्नच हे टिकाऊ यश देतात. त्यामुळे घाई न करता नियोजनबद्ध पद्धतीने पुढे जा. आरोग्याच्या बाबतीतही सकारात्मक बदल जाणवतील. मानसिक ताण कमी झाल्यामुळे शरीरावर होणारा परिणामही कमी होईल. अध्यात्म आणि ज्योतिष दोन्हीही सांगतात की मन आणि शरीर यांचा घनिष्ठ संबंध आहे. मन शांत झाले की शरीर आपोआप सुधारण्याच्या दिशेने जातं. त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढणे, योग्य विश्रांती घेणे खूप आवश्यक आहे. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी हा काळ विश्वास पुनर्स्थापित करण्याचा आहे. देवावरचा, स्वतःवरचा आणि आयुष्यावरचा विश्वास जो हलला होता तो पुन्हा मजबूत होईल.
तुम्हाला जाणवेल की प्रत्येक अडचण तुम्हाला तोडण्यासाठी नव्हे तर घडवण्यासाठी आली होती. हा दृष्टिकोन तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. संक्रांतीनंतरचा हा काळ तुम्हाला शिकवतो की बदल हा अचानक होतो, पण त्यासाठीची तयारी ही आतून सुरू झालेली असते. तुम्ही जे सहन केलं, जे शिकला, ते सगळं वाया गेलेलं नाही. आता त्याचाच उपयोग होणार आहे हे जाणवल्यावर मन भरून येणं स्वाभाविकच आहे. शेवटी एवढंच सांगायचं आहे की वृश्चिक राशींच्या बांधवांनो, 14 जानेवारी मकर संक्रांतीनंतर तुमच्यासाठी बदल हा निश्चित आहे. बदल बाहेरून कमी वाटेल, पण आतून आयुष्याची दिशा बदलणारा असेल हे लक्षात ठेवा. देवाची कृपा नेहमीच तुमच्यावर होती, फक्त ती ओळखण्याची वेळ आता आली आहे. शांत रहा, सकारात्मक रहा आणि योग्य कर्म करत राहा. कारण नशीब बदलायला ग्रह कारणीभूत असतात, पण ते टिकवायला तुमचा विश्वास आणि संयम कारणीभूत असतो. वृश्चिक राशींच्या बांधवांनो, 14 जानेवारी नंतरचा हा काळ तुम्हाला हे शिकवतो की बदल हा अचानक दिसत असला तरी त्याची तयारी यातून खूप आधी सुरू झालेली असते. आत्तापर्यंत जे सहन केलं, जे शिकले आणि जे अनुभवले ते सगळं व्यर्थ गेलेलं नाही. आता त्याच अनुभवातून तुमचं नशीब नवी दिशा घेणार आहे. जर तुम्हाला तुमच्या राशीनुसार सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवायची असेल, मन शांत ठेवण्यासाठी आणि आध्यात्मिक दृष्टीने स्वतःला अधिक मजबूत करायचे असेल तर या व्हिडिओखाली दिलेले वृश्चिक राशींसाठीचे काही उपयुक्त प्रोडक्ट एकदा नक्की क्लिक करून पहा. आणि व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमचा अनुभव कमेंटमध्ये शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक व ज्योतिषशास्त्रीय मार्गदर्शनासाठी राशी स्वामी माऊली या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.